नमस्कार मित्रांनो, turning points day to day या चालू घडामोडी व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. चौदा सप्टेंबर या दिवसाच्या चालू घडामोडी आपण एक दोन मिनिटामध्ये पाहूया. भारताने ओडिसाच्या किनारपट्टीवरील चांदीपूर येथील एकात्मिक चाचणी तळावरून I T R dash dash या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली. त्याचं नाव आहे Vertical Launch Short Range Surface to Air Missile, बरोबर. हे चांदीपूर येथील एकात्मिक तळ कोणत्या राज्यात आहे? तर ओडिसा, हे पण लक्षात ठेवा. सावरपाडा एक्सप्रेस म्हणून कोणाला ओळखले जाते? माजी धावपटू माजी धावपटू कविता राऊत. त्यांना क्रीडा अधिकारी पद दिल्यामुळे त्या नाराज झालेले आहेत, त्यामुळे ते चर्चेत आहेत. केंद्र सरकारने अंदमान निकोबार बेटाचे राजधानीचं जे नाव आहे पोर्ट ब्लेअरचं नाव बदलून आता श्री विजयपुरम केले. ओके, हे सगळ्यात मोठं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. I am P करा, स्टार करा, थ्री स्टार करा, फाईव्ह स्टार करा, काही करा. पूर्व इतिहास जर बघितलं, इंग्रजांनी भारतातील वेगवेगळ्या ठिकाणांना वास्तूंना दिलेली नाव मोदी सरकार बदलत आहे. केंद्राने आत्तापर्यंत अनेक शहरांची नावं बदलली आहेत, त्यात पोर्ट ब्लेअरचं नाव समाविष्ट केलेलं आहे. पोर्ट ब्लेअर हे बंदर श्री विजयपुरम या नावानं ओळखलं जाईल. सतराशे एकोणनव्वद साली ईस्ट इंडिया कंपनीने आर्चीबाल्ड यांच्या सन्मानार्थ या बेटाचं नाव पोर्ट ब्लेअर ठेवलं होतं. आता ते नाव बदललेलं आहे श्री विजयपुरम. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील चारशे चौतीस I T आयमध्ये संविधान मंदिराचे लोकार्पण कोणाच्या हस्ते होणार आहे? उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते. त्यानंतर महाराष्ट्रातील एक हजार महाविद्यालयात कोणाच्या हस्ते, म्हणजे ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे, लक्षात घ्या. हस्ते आचार्य चाणक्य कौशल्य केंद्र आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्टार्टअप योजनेचा प्रारंभ होणार असल्याची माहिती जे आहेत मंगलप्रभात लोढा यांनी दिलेले आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. भारतात प्रथमच जागतिक सहकार परिषद कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर नवी दिल्ली येथे. पुढचा त्या संदर्भात प्रश्न आहे, जागतिक सहकार चळवळीची प्रमुख संस्था असलेल्या इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स सर्वसाधारण सभा ही जागतिक सहकार परिषदेचे आयोजन एकशे तीस वर्षाच्या इतिहासात प्रथमच इफ्कोच्या पुढाकाराने भारतात, म्हणजे इफ्को म्हणजे ही एक इफ्कोच्या जे आहे जी संघटना आहे त्याच्या पुढाकाराने होत आहे, ती नवी दिल्ली येथे होत आहे. स्टार करून ठेवा, येणाऱ्या काळात त्यावर प्रश्न येऊ शकतो. I C अर्थात इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्सचे महासंचालक कोण आहेत? जेरोम जेरोन डगलस. आता तुम्हाला ना जिल्हा मध्यवर्तीचे जे काही परीक्षा चालू आहेत त्यासाठी ही सहकार संदर्भात महत्त्वाचा पॉईंट आहे बरं का मित्रांनो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिल्यांदाच नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात येणाऱ्या जागतिक सहकार परिषदेची संकल्पना देखील लक्षात ठेवा, ती आहे सहकारी संस्था सर्वाकरता समृद्धी समृद्धीची निर्मिती निर्मिती करतात. सहकार मंत्रालयाचे सचिव कोण आहे? डॉक्टर आशिष कुमार भूतानी. एवढं स्टार महत्त्वाचं वाटत नाही पण ठीक आहे, लिहून घेतलं. इफ्कोचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर यू एस अवस्थी. राज्यातील सर्व धर्मियाबद्दल किती वर्षाहून धर्मियामधील ज्या किती वर्षापेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिकांना पण मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना शासनाने सुरू केलेली आहे? ते आहे साठ वर्ष. ओके, त्यानंतर हे आजच्या एवढ्याच आहेत. ह्या करंट अफेअर्स तुम्हाला मित्रांनो टेलिग्रामवर अवेलेबल होऊ जातील. नाव सर्च करा चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस, त्यात तुम्हाला टर्निंग पॉईंटचा लोगो दिसेल, तो लोगोवर क्लिक करा आणि म्हणजे तिथं जॉईन व्हा तुम्ही. आणि टर्निंग पॉईंट्स ॲपवर देखील ह्या पी डी एफ त्या त्यावेळी अपलोड होत आहेत रोजच्या रोज. फ्री स्टडी मटेरियलमध्ये सर्च करा तुम्ही. ओके, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.